रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगडात बॉक्साईड उत्खननावर ग्रामस्थांचा रुद्रावतार. बॉक्साईड उत्खनन बंद करण्याची गडबवाडी ग्रामस्थांची जोरदार मागणी. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील गडबवाडी ग्रामस्थ बॉक्साईड उत्खनन प्रश्नावर चांगलेच आक्रमक झालेत. बॉक्साईड उत्खनन तात्काळ बंद करा, आमचे गाव वाचवा अशी जोरदार मागणी इथल्या संतप्त ग्रामस्थांनी केलीय. त्यामुळे रायगडमध्ये बॉक्साईड उत्खनन प्रश्न चांगलाच पेटणार असल्याचे चित्र स्पष्ट झाले. संतप्त ग्रामस्थांनी बॉक्साईड उत्खनन बेकायदेशीर असल्याचे सांगत रुद्र अवतार दाखविला. त्यामुळे आंदोलक व पोलीस यांच्यात संघर्ष झाल्याने या ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रशासन ग्रामस्थांच्या या मागणीवर पुढे काय कारवाई करणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
Mining बंद झालीच पाहिजे. मायनिंग बंद झालीच पाहिजे.
एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द.
महाराष्ट्रात एवढीच मागणी आहे की आमच्या गावामध्ये जी मायनिंग चालू आहे ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे. कारण लहानपणापासून आम्ही जे गाव बघितलं आहे पूर्ण निसर्गरम्य, ते तशी जी हिरवाळी आहे ती गावामध्ये राहिली नाहीये, गाव ओळखायला येत नाहीये. ती जी आम्हाला जो फेस करावं लागते ते सर्व प्रॉब्लेम बंद झाले पाहिजे, म्हणून आम्हाला मायनिंग बंद करायची आहे. आणि त्यासाठी शिवसेना प्रमुख यांनी आम्हाला प्रोत्साहन द्यावं की ही मायनिंग पूर्णपणे बंद झाली पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
प्रश्न असा आहे आमचा, या ठिकाणी आमच्या आता ही पोरं आहेत, आम्ही नाही धावत, आमचं वय थोडं झालं, आम्ही थोडं कमी धावतो, मुलं धावतायत, त्यांनी सगळ्या बाजूने सगळे हेटर बदलले, मात्र पोलीस दखल घेत नाही, सरकार दखल घेत नाही, कोणी उलटे आम्हाला फोन धमक्या देतात की तुम्ही तिथे गेलात तर आमची जागा आहे, आम्ही जाणार तिथे, आमचा हक्क आहे तो आम्ही जाणार तिथे, कारण आमचा पाणी गेलेला आहे, रस्ता खराब झालेला आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जाणारच कोणत्याही परिस्थितीत. ती आमची हक्काची जागा आहे, ती यांची काही कोणी बापाची जागा नाही, त्यांना कोणा दिलेली जागा की तुम्ही येऊन खोदा म्हणून, ते येऊन या ठिकाणी खोदतायत आणि आमचे पोरं ते गेला, पोलीस आम्हाला फोन आला की तुमची कंप्लेंट आहे. हे कुठले न्याय आहे? अरे न्याय करा काय तरी ना. आम्ही गरीब आहोत याचा अर्थ असा नाही, आमच्या नोकऱ्या आहेत, आमची सगळी मंडळी नोकरी सोडून आली आहे, प्रत्येक दिवसाचे त्यांचा रोज गेलेला आहे, पण मला पोलीस पण दखल घेत नाही, आम्ही गेलो आमच्या कारवाई करतात, म्हणजे आम्ही आमच्या जागेत पण जायचं नाही का? मग हे काम करा ना, गावात संपवून टाका, आम्ही संपतो, विषय संपेल, न्या तुम्ही जमीन.
एवढंच बोलतो.
सध्या आम्ही कसं, आम्ही आमच्या गावामध्ये, गडबवाडी गावामध्ये मायनिंग चालू आहे, पण मायनिंग त्यांनी असं चालू केलं आहे की आम्ही ॲग्रीमेंट न करता ते लोक खोदकाम करतायत. ते खोदकाम का करतात, त्यांना सपोर्ट कोण करतं, हा पहिला मुद्दा आला. आणि त्या मायनिंगमुळे होणारे दुष्परिणाम म्हणजे आमच्या गावाचं पाणी गेलं आहे आणि ते जे म्हणजे मायनिंग खोदण्यासाठी जे सुरुंग लावतात, स्फोट करतात, त्याच्यामुळे जो होणारा आवाज तर येतोच आणि त्या स्फोटामुळे गावाला असा धक्का बसतो की त्यामुळे घरांना तडे जाण्याची भीती आहे. आणि उद्या स्फोटामुळे जर स्फोट झाला किंवा उद्या हानी झाली तर आम्हाला ते गाव आहे म्हणजे जशी महाडमध्ये मालिन गावाची अवस्था झाली तशी याच्या पुढे होऊ शकतं. आणि जे ट्रान्सपोर्टचं आहे, उद्या ते ट्रान्सपोर्ट, त्याच्यामुळे आम्हाला रस्ते खराब झालेत आमच्या गावचे, पूर्ण पाणी गेलंय, ते हे सर्व याच्यामुळे आम्हाला पूर्ण मायनिंग बंद करायची आहे. आणि आम्ही जे प्रशासनाला लेटर दिलं त्याची पोलीस, आम्ही समजा ग्रामपंचायतपासून पोलीस स्टेशन, तहसीलदार ते दिल्ली मुख्यमंत्री, खनिज म्हणजे महसूल मंत्री आहे त्यांच्यापर्यंत आम्ही लेटर दिलं आहे. त्यांना त्यांच्याकडून आम्हाला कोणता रिस्पॉन्स मिळाला नाही आजपर्यंत. त्याच्यामुळे आम्ही काय केलं की आता आमची स्थानिक जी शिंदे सेना, शिंदे गट आहेत, शिवसेना, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो. ते आमच्या मदतीला आज आमच्यापर्यंत उभे राहिलेत आणि ते आम्हाला याच्या पुढेही मायनिंग बंद करण्यासाठी मदत करतील अशी आम्ही ग्रामस्थांकडून त्यांच्याकडे अपेक्षा ठेवतो आणि त्यांनी आम्हाला सपोर्ट करावे ही त्यांना विनंती करतो.
आम्ही सगळे या ठिकाणी आलो आहोत कारण आमची मायनिंग ही पूर्णपणे बंद झाली पाहिजे, त्याच्यासाठी एकत्र आलो आहोत. आम्ही आमच्या मुलाबाळांना तिथे मुंबईमध्ये सोडून इथे आलो आहोत. कशासाठी? तर हे पूर्ण जे चालू आहे अनलिगली ते पूर्णपणे बंद झालं पाहिजे. आणि हे पर्यावरण खूप चांगलं होतं इथले, या लोकांनी अनलिगली पूर्णपणे चालू केलं आहे, त्याच्यामुळे सगळं बिघडून चाललं आहे. उद्या जर तिथे आता बघायला गेलात ना, पाठी जाऊन बघा तुम्ही, गावाच्या जवळ येऊन मायनिंग थांबलेली आहे आणि ती मायनिंग जर उद्या बंद झाली नाही तर ते पूर्ण खोदकाम आहे ना खालपर्यंत गावापर्यंत येऊन ते पूर्ण वाहून जाणार आहे आणि ते पूर्णपणे बंद व्हावं ह्यासाठी आम्ही पूर्ण तरुण पिढी सुद्धा इथे आज उपस्थित राहिलेली आहे आणि खूप झटत आहेत, प्रशासनापर्यंत पोहोचले आहेत पण ती दखल घेत नाही आहेत. त्याची दखल त्याने घ्यावी, नाहीतर उद्या काय त्याचा परिणाम होईल त्याचा प्रशासन जबाबदार राहील, हीच माझी विनंती आहे.
एक नंबर बोला.